बघू शकता, भयंकर गर्दी आहे बघा तहसील कार्यालयासमोर. अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन करत आहेत, बघू शकताय.
सरपंच या लवकर.
इकडे बघा.
काका, कुठल्या गणात अर्ज भरा तुम्ही?
आम्ही अ, जवळे गटातील वाडेगाव गणातून अ, अनुसूचित जाती महिला राखीव या मतदारसंघातून आम्ही अर्ज भरलेला आहे.
बर.
आणि अर्ज आम्ही अ, शेका पक्ष आणि अ, राष्ट्रवादी आघाडीतून हा अर्ज भरलेला आहे.
कसा कसा पाठिंबा कसा आहे तुम्हाला?
पाठिंबा सगळ्या गावाच्या पाठिंब्याच्या नंतरच आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले आम्ही आणि ते आशीर्वाद त्यांनी दिले म्हणून आम्ही निवडणुकीला उभं राहिलो.
बर. कसं वाटतंय तुम्हाला जवळ गटात? तुम्हाला कसं आहे वातावरण, कसं आहे तुमच्याकडं आता?
खूप छान वातावरण आहे. लगेच आज पाहिल्यानंतरच तुम्हाला लक्षात आलं असेल की अ, स- एकदम उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आहे.
हा. बर. साहेब काय म्हणतात बाबा, आपला आमदार काय म्हणतात?
आमदार साहेबांच्या सगळ्या या सहकार्यामुळे हे सगळं पुढे चाललेलं आहे.
है ना, याच जागेला आपला आता आबासाहेब असतं तर
येस, आबासाहेब असते तर आणखी अ, चौदवी की चांद म्हणतात तसं झालं असतं.
बेस्ट. काकी, जरा बोला दोन शब्द तुम्ही.
नाही, आबासाहेब असते तर खूप मोठा आशीर्वाद लाभला असता आम्हाला.
मोठा आशीर्वाद लाभला असता आपल्याला सगळ्यासनीच.
पण बाबासाहेब पण खूप सहकार्य करतात.
त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त बाबासाहेब सुद्धा आहेत, त्यांच्या पाठी हात हातावर हात देऊन बाबासाहेब देशमुख काम करत आहेत, काय आपल्याला अडचण येऊ देत नाही.
हातावर हात खूप चांगला अ, प्रतिसाद आहे.
शंभर टक्के आलं.
गावकऱ्यांची आम्हाला खूप चांगली साथ आहे. बघूया.
माऊली, नाव सांगाय तुमचं?
तुम्ही हे तू ये इकडं.
विजय प्रकाश इंबडे,
ये.
गाव?
सावे.
रवी ये इकडं.
आता तुम्ही साव्यातनं चेअरमन पद चालू आहे तुमचं. बरं, आता जोडीबद्दल कसं कसं जरा दोन मिनिटं बोला तर बरं होईल. जरा सांगा जरा दोन शब्द.
सावे हा शेकापचा बालेकिल्लाच आहे.
बेस्ट. हा.
आमच्या गावाला तिकीट दिल्याबद्दल श्रेष्ठीचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो.
बर.
आणि आमच्या गावाची परंपरा अशी आहे की दुसरं मतच जात नाही शेतकरी कामगार पक्षाशिवाय.
बर.
त्यामुळं आम्ही प्रचंड बहुमतानं आमचं दोन्ही उमेदवार विजयी होणार याची खात्री देतो.
बेस्ट.
तर शिवाजी भैरू वाघमोडे, सरपंच.
सरपंच बेस्ट आहे. बरं, कसं कसं वाटतं जोडीबद्दल?
या जोडीबार एकदम एक नंबर.
बरं, कसं वाटतंय आता ह्यांना आता निवडून येतील जोड कशी कशी कसं आणायची येते?
निवडून आणायची आहे ती.
बरं, पाठिंबा कसा आहे ह्यांच्याबद्दल?
हो, त्यांचा फुल पाठिंबा.
नाही तुम्ही सर काय काय कसं वाटतंय?
विचार नाही.
एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का गुलाल आपलाच म्हणाय मग. बोला काका.
नाही, उद्यापासून नाही.
भरघोस मतांचा सहाव्यातून लीड देईल.
बेस्ट, धन्यवाद. अं, नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
मी तानाजी बनसोडे, सुभव प्रबोधिनी पोलीस भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणाचा मुख्य प्रशिक्षक, संस्थापक अध्यक्ष भरतांना शेळके. सध्या अ, जवळा गटातून वाडेगाव गणातून उमेदवारी अर्ज शेका पक्षाकडून वंदना भरत शेळके यांना उमेदवारी अर्ज दिलेला आहे. आजचा तो अर्ज भरण्याची आजचा दिवस आहे. आता आम्ही आबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. खरं तर ह्या सांगोल तालुक्यामध्ये तरुण वर्गाकडे जेवढं दुर्लक्षित होत होतं त्याची पूर्णपणे पोकळी खरं तर अ, आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आबासाहेबांच्या विचारानुसार भरत शेळके साहेबांनी अ, पूर्ण केली. आता सध्या सांगोल तालुका आणि सांगोल तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका, परंतु सांगोल तालुक्याचं हे डाळिंब हे जगात प्रसिद्ध आहे. त्या तालुक्यामध्ये जे तरुण वर्ग होता त्याच्याकडे सगळीकडून दुर्लक्षित होत होतं, त्याचा पूर्णपणे विचार भरत शेळके साहेबांनी केला आणि ह्या अ, सांगोल तालुक्यामध्ये एक अ, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण संस्था चालू केली. आज या संस्थेला चार वर्षे पूर्ण होत आहेत आणि चार वर्षे होत असताना दोन विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत आणि याचं पूर्णपणे श्रेय भरतांना शेळकेला जाणार आहे. म्हणून ह्या सांगोल तालुक्यातील सर्व तरुण वर्ग शेळके साहेबांसोबत आहे. जय.
बेस्ट, धन्यवाद. असेच नवनवीनपणासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.